येवले अमृततुल्य प्रस्तुत ऑस्करवाडी.
येवले चहा एकदा पिऊन तर पहा.
जायला बरं आहे याचं. आपण काय माहिती नुसते हमाले करायची आणि हो बाबूराव फोनवर बोलत बसणार.
अरे मग आपण बी हो की बाबराव.
तो बाबूराव बनायचंच बघ. अरे बादशाह बनायचं जिगर आणि स्वप्न असावं का बाबूराव.
अरे मग काय करायचं मग?
तर ते वेळ आल्यावरच करू, पण आता आईला चल बैलगाडीत ताणू मस्त पैकी.
अरे त्याने बघितलं तर?
बघितलं तर बघू दे की, आपण काय हमाली करायची, मोबदला तर देत पण नाही, मग माझ्या तरी करू ना. चल चल सारखे चाले.
अरे मग चल.
आठवण बिटवण नावाचा प्रकार आहे का नाही तुमच्यात काय?
बिटवण तर नाही, पण आठवण नावाचा प्रकार असतो आमच्याकडं.
मग काय नाही, उचक्या नाही तर आठवण नाही, नुसतं बोलायचं काम असतंय तुमचं.
मग म्हणणं काय आपलं?
क्या यार बायको, तुम हमको तरसाती काय को?
विश्व्या, तुला नाही काय काम वाटतं, मला लय काम आहेत आणि मी आहे इथं वावरातच.
वावरात? अगं मी पण आहे की इथं वावरातच. या की, लय दिवस झालं दर्शन नाही झालं, तुमचं दर्शन होईल आज.
आणि काय करायचंय भेटून?
काय तावा, मी तुला बघणार आणि तू मला.
होय
होय
होय, बरं ठेवते फोन, मी वाट बघते, ये लवकर.
होय होय होय.
हा होय अरे होय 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 अरे होय.
छ्यायला आम्ही दुनियाभर हिंडतो तरी आम्हाला कोण भेटत नाही, आणि ही दोघं तर चालता चालता भेटतात. कुणाच ठाऊक कसं. पिंट्या, अरे दिवस कुठं उगवला आज?
तुला दिसा ना होय दिवस कुठं उगावलाय ते, आता दिसते का बघ.
अरे तसं नाही रे, म्हणजे दुकानाची मालकीन तंगड्यात चालत चालली ना, म्हणून विचारलं रे मी. मला वाईट वाटतं रे बिचारी.
ए बिचारीच्या गप्पड, उगा कशाला राग आणवतो रे तिला.
झालं का तुमचं परत सुरू?
रिया बस चल, तुला सोडतो.
कुठं? हे बैलगाडीत?
नाही नाही, रॉकेटमध्ये बस. पिंट्या उडीन मग रॉकेट सुई.
गप. रिया, बैलगाडीत बसायला आणि फिरायला नशीब लागतं, ती मज्जाच वेगळी आहे जी बैलगाडीत बसल्याशिवाय कळत नाही.
आता मी तुझं ऐकूनच घ्यायचंय का बसायचंय पण?
चल.
हे झालं असलं तर निघायचं का रे?
हा चल चल.
चले चल.
इकडे.
अरे नको.
नको.
अरे इकडे या.
अरे नको रे.
नको ना, हाणशील तू.
का रे?
नको.
अरे नाही ना तिकडे या.
अरे नको.
नको.
अरे आपल्याला ना बैलगाडी घेऊन जायचंय. मी नाही आणि चला.
जा की तू तू का मारतो पैसे बैलगाडीला?
हा.
बैलगाडीला झुपायला तुझा बार तुला पेलतो का होय रे तापड्या?
मग गाडी मी हाकणार, चालतंय का?
अरे मी हाकणार.
मी हाकणार म्हणल्याला कळतंय ना?
मी हाकतो ना. ए अरे ए, अरे बाबडे, अरे मी हाकतो ना.
मी हाकणार म्हणलं ना ना. मी हाकणार म्हणल्याला कळतंय ना?
ए बाबडे, ए बाबडे,
ए गप्पा यायला.
अरे
बैलगाडी कुठे आहे पण?
अरे असेल की इथं कुठं.
हा
अरे मोठ्या पिंड्याकडे होती. चला बैलगाडी बघायला लागते, चल लवकर.
ए दलिंद्रांनो, अरे कुठे निघाला तोबाड घेऊन? अन काय करूया? तू इथं काय करतेस? आईला सगळी जत्रा जमली हा. गाडीचा मालक कुठे आहे? विश्व्या. आईला विश्वाला सुट्टी देऊन तुमची कट्टी झाली होय.
होय, नाही नाही, अरे विश्वाने दिली आहे आम्हाला गाडी. म्हणला तुम्ही लय मदत करता मला, आजच्या दिवस तुम्हालाच राहू द्या गाडी. मग आलो घेऊन.
हा ते जाऊ दे, पण दुकानाची मालकीन इथं काय करतीया? आईला नक्कीच काहीतरी शिजतंय.
ए आरशीला की आम्हालाही बोलव पार्टीला.
अरे कवा ना कवा तरी गावशील की, तेव्हा बघतो तुला. ए रिया, हो माग चल. सरक, तुला काय वेगळं सांगू होय? हो माग. आईला आज लय दिवसांनी गाडीत बसायला भेटतंय, गाडी चालवायला भेटणार, लय मज्जा येणार.
घबडा बरे, तीन तीन माणसांची जागा लागते तुला.
ए पिंटे, कशाला हिच्या पुढे तुझ्या इज्जतीचा खाकाना करून घेतोय? बस की गप. रिया, कुठं जायचं?
चला की गाडी जाईल तिकडं.
अरे तुला विचारलंय का? मग रिया, कॉलेज काय म्हणतंय?
ओ दीपक शेठ, अहो कॉलेज कधी काय म्हणतं का? कॉलेजातली लोक म्हणतात.
वाटलंच होतं हा चमचा टनटन आवाज करणार. यायचं चमचे.
ए डाबऱ्या थांब, पुढं रे माझी गाडी ताणीत चाललाय, कळतंय का नाही काय? तोंड घेऊन निघालाय गाडी घेऊन माझी.
ए हुलबावळ्या, अरे काय झालं?
काय झालं? अरे गाडी ताणतो ती ताणतोय, परत विचारतोय काय झालं. अरे गाडी बघून माझ्या अख्ख्या वाडीभर पाय दुखायला लागलं, तू निघाला गाडी ताणीत.
अरे तूच दिलती ना याला गाडी चालवायला?
ए ऐ पिंट्या माकडा, कधी दिली रे मी तुला गाडी? आ ह्याला गाडी द्यायला काय मला काही चुचावलंय होय?
च्या आईला एखाद्याला फासायला लावशील की तू भाडखाव. आणि तू ग इथं काय करती? निघ दुकानावर.
ए काय करते काय करते तू माझ्या गाडीवर? हा
तू काय गाडीवाला झाला का?
हे प्रश्न तुला विचारायला पाहिजे. तुला गाडीवर चालती का? मला तुझ्या गाडीवर खाली उतरवती तर आता मी काय मग तुझ्याकडे हसत बघू होय? उतर, वेळ सगळ्यांची येते, उतर खाली उतर.
माझी गाडी घेऊन अख्खे गाव बोंबलत हिंडत आला होता की. हो खाली हो.
उतर.
उतरणारच आहे.
आयला आले आलट्या बोलती.
गाडी वाढत नाही सगळी गाडी येऊन बसायला.
ए,
ए चमचा, तुला काय वेगळं सांगू होय खाली?
ए, चमचे, इकडे.
चायचं चमचे.
काय रे दिप्या, तू कुणाच्या नादाला लागलाय? ह्या पिंट्याच्या?
अरे मला ते पिंट्या म्हणलं की विश्वाने आज त्याला गाडी दिली आहे, विश्वाला खुश झाला त्याच्यावर. त्या विश्वाच्या मदतीला पिंट्या येतो म्हणून तो खुश होऊन गाडी देऊन गेला की आज वापर.
अरे खुश होऊन तू त्याचं ऐकलं होय, त्याला गांडला तू त्या पिंट्याला. अरे काय लाका दिप्या, तू बट्टीचा मालक असा कुणाला पण गणतोय. उद्या बट्टी कशी काय चालायची अशा कारणाने तुझ्या?
अरे मैत्रीत तुम्ही बी गंडावताच की. पण जाऊ दे, अनुभवच माणसाला शिकवतो. पुढच्या बारीला आला ना बघतो त्यांच्याकडं, चांगला सोलून काढतो. पण मला एक कळलं नाही विश्वे, आईला ती रिया दुकान सोडून इथं काय करत होती?
आईला दिप्या, मला ना त्या रियावरून आठवलं, लय अवघड होणार आहे. मी पाचच मिनिटात आलो. तू काय कर, गाडी बट्टी ये आणि ह्या दोन बायलांना ना तिथंच ठेवतो या बशी. आलो ना गावात भरून घरी नेऊ. मी आलोच, लय महत्वाचं काम आहे, आलो मी.
आता कसा गावात भरतोय बघतोस मी.
गेला होल बावळ, चल.
कुठं कलमडलाय हा विश्व्या? दोन तास झालं तरी वाट बघतीये ना. आता जा कुठं जायचंय ते, मी पण निघते पाच मिनिटं.
बोला.
काय झक मला थांबवलंय मला इथं?
ए बायको, चिडती काय को? आलोय की मी. अगं थोडं ऐकून तरी घे.
हा घेते ना ऐकून. तू दरबेरीला येणार, काहीतरी नवीन कारण सांगणार आणि मी बसलेलीच आहे गपगुमाने ऐकून घ्यायला.
अगं काय झालं ते समजून तरी घे. तू एवढी चिडती काय आला? ऐकून तरी घे की एकदा माझं.
मी चिडते पण तुझं ऐकून पण घेते, पण तू काही सुधारायचं नाव घेऊ नको, असंच आहे ना?
तसं नाही कोमल, तू ना लय चिडलंय, झालंय उशीर. कोमल, ए अगं एवढा राग, ऐक की. अयो कोमल, मी येडा आहे का ग? सांग, येडा आहे का? कोंबडे, अगं प्रेम करतो मी तुझ्यावर.
प्रेम एक लक्षात ठेव, जो प्रेम करतो ना तो वेळ समजतो आणि वेळ पाळतो, आणि जो स्वार्थ समजतो ना तो वेळ साधतो.
कोंबडे, तो डोकं ठिकाण आहे का? काय बोलते ते तो तुला कळतंय का? लय ऐकून घेतलं मी तुझं. अगं समोरच्या तू ना कायम पाण्यात बघती. मला आता चांगलं कळलंय तुझ्या मनात ना माझ्याविषयी किती प्रेम होती.
विश्व्या ऐक ना, मला खरंच तसं नव्हतं म्हणायचं. अरे विश्व्या ऐक ना, मला खरंच तसं नव्हतं म्हणायचं.
तसं नव्हतं, नाच नव्हतं, ग बसा तू.
ऐक ना, नको ना विषय ताणू.
हा मीच ताणतोय आणि ताणणार.
ऐक ना, सॉरी ना, खरंच चुकलं माझं.
चुकले तर माझं, तुझ्यावर प्रेम करून ते मला आत्ता कळलंय. अरे काय नाही केलं मी, फक्त उशीरच झाला ना.
विश्व्या गबस, काय टाइमपास काय लावलाय रे? इकडे बघ विश्व्या, मी पण तुझ्यावर खरंच प्रेम करते, कळलं ना? फक्त मी चेष्टा मस्करी करायला गेले आणि मला नव्हतं माहिती एवढं सगळं होईल, सगळं उलटच झालं.
तुला कळत नाही का ग कोमल, अशी असते का चेष्टा मस्करी? तूच सांग. आणि किती बोलताय तू?
खरंच चुकलं माझं. ऐक ना विश्व्या, असंच हसत आणि रडत आयुष्य काढायचे मला तुझ्या संग. मी वचन देते, किती पण काय झालं ना, आयुष्यभर मी तुझी साथ कधीच नाही सोडणार.
अयो, लय भूक लागलेला का? किती वेळ झाला?
अरे तू साधा ना कधी बुकायला द्यायचीस. अरे पण मला एक सांग, तू विश्व कधी यायचा रे?
अरे तुम्ही बेभरोशाच्या माणसावर विश्वास ठेवलाय, तो नाही येत आता लवकर, आपल्यालाच जायला लागतंय गावात घेऊन. तर प्रेक्षक हो, तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. बोल की आपल्या Raanvat Productionsला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला.